सुटला आणि 12चा रणसंग्राम चालू झाला. सुंदर अशा 6 गाड्या पाहत आहेत आणि 6 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. साईशा बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं चोराडकरांचं भव्य आणि दिव्य दुशाचं मैदान, ज्या मैदानाला पॅटर्न आहे तो फौजी पॅटर्न. सुंदर अशी लढत पाहायला मिळते, अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक 12चा निकाल, 12चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर चाललेली गाडी श्री दत्त प्रसन्न हॉटेल कावऱ्या बावऱ्या कोळकी फलटण या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली कोळकी फलटणकरांची सुंदर गाडी पाहिली. ध्यानो ड्रायव्हरनं गाडी सेमीला पात्र.
वळवा 13 वळवा झेंडेवाले 13वा गट वळवायचा आहे. 13 मध्ये एक लाय कुलस्वामी प्रसन्न शिशा जयू सेठ भगत दिवा मुंबई. 2 नंबरला कुमार राजनंदिनी आकाशमाने घरणिकी. 3 नंबरला नायवा प्रसन्न पलवान अमर सावंत हॉटेल जलसागर सातारा. 4ला राजा डेविड पाली. 5ला आईगावदेव प्रसन्न डोंबिवली. 6ला हारपान सेठ बेंगलोर जहांगीर सेठ नातेपुते. 7ला ज्योतिर्लिंग.